नमस्कार मंडळी, मी सागर तळवडेकर. मी आज पुन्हा एकदा सावंतवाडी येथील रेल्वे स्टेशन इथे आहे आणि इथे चाललेलं सुशोभीकरणाचं काम आज मी पाहत आहे आणि या संदर्भात आपल्याला एक मोठी अपडेट पण देऊ इच्छितो. येथील परिसर सध्या सुशोभीकरण या कामाचा अंतिम टप्पा सुरू आहे. लवकरच याचं उद्घाटन होईल. उद्घाटन तारीखही देखील मी तुम्हाला सांगेन. त्याआधी आपण येथील सुशोभीकरण आणि इथल्या प्रवासी समस्या या जाणून घेऊया. येथील काम अजूनही चालूच आहे. हा?
नको त्याच्यात.
चांगला मत, फक्त तुमचा एक मत.
आमचं मत नाही.
मत नाही का? आता मत घालून दिलंय का?
हे सुशोभीकरण चांगलं आहे, पण Sawantwadi railway station road म्हणून जे नाव दिलं आहे स्टेशनला, हे वास्तविक या सावंतवाडी टर्मिनस म्हणून नाव दिलं पाहिजे.
बरोबर.
हे कोकणासाठी खूप आमच्या हे केलेलं आहे रेल्वे स्टेशनसाठी.
बरोबर.
काय आणि सुशोभीकरण केलंय, खूप चांगलं आहे लोकांसाठी पण, आमच्यासाठी, सर्वांसाठी. आणि तसंच की या प्लॅटफॉर्मवरले लोक पावसाळ्यात पूर्ण अक्षरशः पडतात, कारण भिजतात पण आणि पूर्ण पडतात. ते हे बुळबुळीत झालं की ना की पडतात पॅसेंजर. त्याच्यासाठी पण ते शेड केली पाहिजे होती, एवढंच आमचं मत आहे.
हा काका, पहिली मी माझी माहिती देतो. मी मिहीर मटकर बरोबर काम करतो, कोकण रेल्वे प्रवासी संघटना सावंतवाडीचा उपाध्यक्ष आहे. आणि जे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जो आपण उभा केलाय तो सगळा मी बघतो, हँडल करतो. मध्यंतरी आपण ईमेल मोहीम केली होती, इथं आपण जो बोर्ड वगैरे लावला होता त्याची प्लॅनिंग आणि त्याचं एक्झिक्युशन हे मी केलं होतं. मिहीर मटकरने ग्राउंड पूर्ण बघितलं होतं, तुम्ही पण त्याला सर्वांनी मदत पण देखील केली होती, ते सर्व मीच केलं होतं. आता पण हा जो लाईव्ह व्हिडिओ आहे तो आपल्या सावंतवाडी स्टेशनच्या पेजवरच चालू आहे, जेणेकरून तिथे 5000 पेक्षा जास्त लोक जोडली गेली आहेत. आणि कालच आम्ही संघटनेची मिटिंग झाली, त्यावर पण आम्ही असं ठरवलंय की 15 ऑगस्टला पुन्हा आपण आंदोलन ठेवतोय, जेणेकरून इथल्या बाबा काही प्रवासी शेड, प्लॅटफॉर्मवर शेड आणि लिफ्टची सुविधा ही द्यावी. तसं निवेदन आम्ही काल निरंजन डावखरे खासदार आले होते, या लोकांपर्यंत पोहोचवतोय. फक्त लोकांच्या
टॉयलेट बाथरूमची पण सोय नाही, ती पण केली असती बाहेर तरी पण झाली असती.
सोय नाही, त्यासाठी त्यासाठी पण आपण काय केलंय की ह्या स्टेशनचं अपग्रेडेशन म्हणजे पॅसेंजर्स बोर्डिंग डिबोर्डिंग आणि प्रवासी संख्येनुसार आणि इथल्या अर्निंग नुसार ह्या स्टेशनचे ऑलरेडी NSG 4 म्हणून ग्रेड मध्ये हे झाली आहे. त्यामुळे तिथं ते प्रशासनाने ते लवकरात लवकर करावं असे आम्ही त्यांना ऑलरेडी विनंती केली आहे. तसंच आम्ही दीपक भाईंना, इथल्या आमदारांना भेटलो होतो, त्यांना बोललो की बाबा ते कोकण रेल्वे महामंडळाचे जे CMD आहेत त्यांची आम्हाला मीटिंग करून द्या. त्यावर ते कधी मिटिंग लावतात ते काय माहित नाही, पण त्यांनी पाण्यासाठी आणि इथल्या बिल्डिंगसाठी निधीची तरतूद केली असं तर आम्हाला सांगितलंय आणि त्या व्हिडिओमध्ये पण दाखवले. आता बघू पुढे काय करतात ते. पण मी थोडं
थांबवण्याचा जरा जास्त प्रयत्न करा.
नाही, आमच्या निवेदनात आम्ही टोटल 7 गाड्यांचा उल्लेख केलाय. मँगलोर ऑन प्रायोरिटी आहे, त्यानंतर जी नागपूर मडगाव पहिले थांबत होती ती थांबायची, नंतर 2 दिल्लीच्या गाड्या आहेत विकली, राजधानी आहे, गरीब रथ आहे, हे टोटल 7 गाड्या, 7 गाड्यांचा आम्ही उल्लेख केलाय. तसंच इथं PRS सुविधा जी 2 वाजेपर्यंत आहे ती 8 वाजेपर्यंत करावी. ह्या स्टेशनचं ऑलरेडी माझ्याकडे मी एक RTI कार्यकर्ता म्हणजे माहितीचा अधिकार कार्यकर्ता आहे, आम्हीच सर्वांनी मिळून ते पैसे वगैरे काढून टोटल 8,000चे माहितीचे अधिकार आपण घेतले आहेत. ते सगळ्या कॉपी माझ्याकडे आहेत, माझ्या दप्तरमध्ये पण आहेत. काल मिटिंग होती म्हणून मी गोव्यावरून स्पेशल आलो माझं काम सोडून. त्यामध्ये ह्या स्थानकाचा प्रपोजल जे अमृत भारत स्टेशन योजना जी केंद्राची योजना आहे त्यामध्ये ऑलरेडी कोकण रेल्वेने प्रस्ताव पाठवला आहे, परंतु आपल्या लोकप्रतिनिधींनी ती जरा मागणी उचलून धरावी, त्यासाठी जनमताचा रेटा पाहिजे.
आणि काय माहित आहे, लाईटी आहे, लाईट आहे ना ती बरोबर संध्याकाळ 5 वाजले की लाईट बंद करतात.
हा,
लाईट
लाईट नाही, करोडो रुपये खर्च करून लाईट
पडतात,
सांगत असतो लाईट
गाडी आल्यावरच लाईट बंद करतो.
लाईटच नाही यांच्या,
हे पण बंद करतात.
चालू करत नाही.
बरं बरं, 8 तारीखला माझ्या माहितीप्रमाणे
नुसतं सुशोभीकरण हे चांगलं झालेलं आहे, त्याच्यात काय वांधा नाही, परंतु लाईट त्या बरोबर चांगली लावलेली आहे, बरोबर आहे.
हा.
ती लाईट रात्रभर चालू राहिली पाहिजे आणि येणारा पॅसेंजर असतो तो समोर जात्यावर पडतो.
हा.
त्याला काय उपयोग? लाईट
समोरच्या तरी, समोर बाहेर पडणाऱ्या तरी दोन चार लावल्या पाहिजे.
आमच्या सुशोभीकरण लाईटीचं केलंय, लाईट जर पेटली नाही तर त्याचा काही उपयोग नाही.
हा. ह्या सुशोभीकरणाचं माझ्या माहितीप्रमाणे 8 ऑगस्टला
म्हणजे हे लाईट समजा लावल्यावर बिल कोणाला येतं? शासनाला येतं, येतं, काय बाकी प्रवाशांना येतं.
त्यासाठीच. त्यासाठीच.
रेल्वे कर्मचारी
रेल्वे कर्मचारी काय सांगतात तर आम्हाला बिल येतं.
हे कारण सांगतात विचारायला गेलो तर.
बरं, ह्या सुशोभीकरणाचं 8 ऑगस्टला उद्घाटन आहे, तेव्हा मिहीर मटकर वगैरे.
मिहीर मटकर बरोबर आम्हाला बोलावलं द्या असं आमची विनंती
चालेल चालेल चालेल, मी मिहीरला सांगेन.
हा विषय नमूद करा तुम्ही लाईटीचा.
चालेल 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 चालेल, निवेदनात मी नमूद करतो.
सुशोभीकरण केलंय, लाईट आली.
ह्या आत्ताच सुशोभीकरण केला यंदाच्या वर्षी. जेव्हा जो हायमाइट बसवलेला ना जुना,
हा.
तो पेटवायचे नाही.
कायम हीच परिस्थिती होती, लोक आपटून आपटून मारायचे.
नाही तेवढे 10 कोटी घालून फायदा काय?
बाकी काय नाही.
बरोबर.
आता हे एवढं
नाही, त्यासाठी तर आम्हीच केला. ऑलरेडी जिल्हाधिकाऱ्यांका गेलेलो असा.
निवेदन बरोबर.
दुसरी गोष्ट, आता एवढं मोठं स्टेशन केलं, बरोबर?
हा.
पहिल्यांदा आमची रिक्षा स्टँड इथे होती.
माहित आहे.
रेल्वे प्रशासनाने आम्हाला ती जागा ऍक्विजिशन करून दिलेली होती. आज आम्हाला एका कोपऱ्याला टाकलं.
बरं.
आमच्या कुठेतरी पोटावर मारलेलं आहे, कारण येणारा पॅसेंजर समोर सरळ एसटीला धावणार. जर तो समोर असलं असतं की ह्या प्लॅटफॉर्म इथे आले असते, रिक्षा स्टँड इथे आला असता, तर येणारा माणूस इथे आला असता.
बरोबर. बरोबर. हा.
म्हणजे साईडला एकदम, म्हणजे जसं कचरा काढून टाकतात तसं आम्हाला बाहेर काढून टाकलेलं आहे.
पॅसेंजर गैरसोय आहे ना, म्हातारी आणि बॅग
बरोबर बरोबर बरोबर.
तिथपर्यंत न्यायला माणूस पाहिजे, बरोबर आहे?
लांब जातं.
बरोबर आहे.
इथे आला का नाही, इथे जर सामान मिळालं आम्हाला तर चांगलं होईल, बरोबर आहे?
नक्कीच. पडेल पडेल, कोणतरी पडेल. हो.
त्या ठिकाणी तरी असं रिक्षा लावायला मिळायला पाहिजे आम्हाला.
बरोबर, चालेल.
जसं सगळ्या स्टेशनचा कचरा किंवा घरातला कचरा एका साईड कोपऱ्याला करतात आणि सुपात भरतात आणि बाजूला नेऊन टाकतात, त्या पद्धतीने आज आम्हाला केलेलं आहे.
ओके, चालेल. या संदर्भात पण
हे जरा निवेदन द्या तुम्ही.
निवेदन तर आम्ही सगळ्या गोष्टीला सहकार्य करायचं आणि आम्हाला बाजूला करायचं.
चला चला. नाही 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 नाही, ओके.
नाही, सरळ आहे. म्हणजे प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्टीला प्रत्येक या ठिकाणी आलेल्या माणसाला आम्ही सहकार्य करायचं. कशाला? तर आपलं चांगलं होतं.
चांगलं होते म्हणून, बरोबर.
आणि तांदळातलं कसं एक दगड काढतात आणि बाहेर टाकतात.
नाही नाही नाही, तसं काय होणार नाही.
बाहेर टाकलेलं आहे.
तसं काय होणार नाही.
मी सांगतो तुम्हाला, जे आहे ते बोलतो सरळ.
बरोबर बरोबर आहे. नक्कीच यावर आमचं निवेदन आम्ही लिहू. चालेल.
ज्यावेळी ते येणार तेव्हा आम्हाला थोडं बोलायला संधी द्या.
ओके, चालेल, नक्कीच नक्कीच.
नाही तर सांगितल्याशिवाय कोणाला.
काय समजणार नाही.
चालेल, thank you, thank you. आता आपण इथल्या रिक्षा व्यावसायिकांचं त्यांचे काय प्रॉब्लेम्स होते ते जाणून घेतले. आता आपण जाऊया काही प्रवाशांकडे, ते आपले मुद्दे मांडतील, त्यांना काय पाहिजे, त्यांना काय नको. हा जो रोड शब्द आहे तो रोड शब्द बदलावा यासाठी आपण कलेक्टरला पण निवेदन दिलंय. ते आता काय करतात ते बघू. आता आपण जाऊ इथल्या प्रवाशांकडे आणि त्यांची मतं जाणून घेऊ. इथले प्रवासी लाईव्ह मुलाखत द्यायला जरा हे होत आहेत, आपण दुसरीकडे ट्राय करू. बोला.
चांगलं सुशोभीकरण झालेलं आहे ॲक्च्युली बाहेर. तसंच आतमध्ये थोडं अपुऱ्या सोयी आहेत, त्या पण पूर्ण व्हायला पाहिजे. ते शेड आहे ते पूर्ण कंप्लीट व्हायला पाहिजे आणि पावसामुळे प्रवाशांचे खूप हाल होतो.
बरं,
बाकी बाहेरचं ओके आहे, पण आतमध्ये पण तसं व्हायला पाहिजे चांगलं.
इथल्या रेल्वे थांब्यांसंदर्भात आपण काय बोलाल?
थांबे हवेच रेल्वे संदर्भात, पण आता मोजक्याच ट्रेन थांबतात सध्या, त्यामुळे प्रवाशांची थोडी गैरसोय होते जाण्यासाठी. तो बऱ्याचशा रेल्वे थांबल्या तर बरा होतो, स्टॉप नाही होतो.
बरं दादा, मी एक इथल्या प्रवासी संघटनेचा सदस्य आहे. आपण ट्विटरवर आहोत. आपण ह्या सावंतवाडी स्टेशन टर्मिनस जे पेज आहे, हा, त्याच पेजचा मी ऍडमिन आहे आणि आज मी चाललोय गोव्यानिमित्त, म्हटलं इथलं बघूया आणि प्रवाशांचा या घेऊया, कारण 8 तारीखला सुशोभीकरणाचं उद्घाटन आहे.
फॉलो केलं आहे.
त्या संदर्भात म्हटलं तुमची प्रतिक्रिया घेऊया आणि यासाठी आलो. Thank you. Hello, एका प्रवाशाने आपली प्रतिक्रिया दिली आहे. पावसाचं वातावरण आहे, आपण दुसऱ्या प्रवाशांकडे जाऊया, कोण प्रतिक्रिया देतोय ते बघूया. त्यांना हे सुशोभीकरण आवडलंय की नाही आवडलंय त्याबद्दल आपण नक्कीच जाणून घेऊया. आपल्या काही कमेंट असतील तर, हॅलो, आपल्या काही कमेंट असतील तर करा. आवाज येत नाही. सचिन शिंदे, आवाज येतोय का? आपल्याला काय विचारायचं आहे प्रवाशांना ते विचारू शकतात.
पाऊस आल्यावर ना
हो, शेड शेड घेते म्हणूनच त्याच येते लाईव्ह पूर्ण सुरू.
मेन म्हणजे परत सकाळी एक कोकण गोव्याला जाण्यासाठी कोकण कन्या गाडी गेली की संध्याकाळीपर्यंत एक पण पब्लिकला जाण्यासाठी गोव्याला गाडी नाही.
हा, जनशताब्दी आहे.
काय जनशताब्दी आहे, पण बऱ्याच लोकांना मिळत नाही ना. पण बाकीच्या पण गाड्या एक जर थांबले तर पब्लिक गोवा मडगाव पर्यंत जाऊ शकतात ना.
बरं.
आणि तिकडून येणारी पण गाडी पण एक पण नाही इथे थांबणारी शताब्दी शिवाय. दुपारनंतर म्हणजे किती लोकांचे हाल होतात. आणि कुडाळवरनं मात्र गाड्या आहेत.
आता मी काय करतोय, इथल्या लोकांचे कुडाळमधनं गाड्या आहेत मग
कुडाळवर नाही म्हणजे इथून, आणि एरवी इथून सुटले की गोव्याच्या ह्याच्यात करमळीला गाड्या थांबतात, थिवीला थांबतात, मडगावला थांबतात. इथे मात्र 10-10 मिनिटाच्या अंतरावर गाड्या जरा थांबतात, मग इथे का थांबू शकत नाही?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि सावंतवाडीचं एवढं मोठं टर्मिनल बनवलंय, 10.5 कोटी खर्च केले आहे, ते कशासाठी?
प्रवासी सुविधा काहीच नाही.
बरोबर, गाड्या थांबत नाही तर हे खर्च करायची का गरजच नव्हती ना.
बरोबर. यासाठीच आता काय करूया, लोकांची प्रतिक्रिया घेऊया, त्या लोकांना आपण टॅग करूया, लोकांची प्रतिक्रिया असत बघूया काय होतात.
हो,
आता जर पाऊस पडलो काय कळत व्हायच बरोबर. पाऊस येतोय आणि आता पावसात लोकांची कशी हाल होतील ते आपण बघूया. पाऊस आलाय आणि ते पावसात ते भिजत चाललेत, त्यांच्याच प्रतिक्रिया घेऊ.
तिथे त्यांना लाईव्ह कोणाकडनं घेऊया. पाऊस पडतोय आणि लोकांना भिजत जावं लागणार आता. ह्या टायमिंगला जर ट्रेन आली तर लोकांनी काय करावं? अपुऱ्या प्रवासी सोयीमुळे इथले लोक त्रस्त आहेत. कोणतरी देऊ होती मुलाखत ह्या टायमाक.
मध्ये गेलं पाहिजे.
काहीच कोणाची तरी घेतली. आपण कोणाची तरी मुलाखत आता एक अजून एका प्रवाशाची मुलाखत घेऊ. पाऊस पडतोय या संदर्भात त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती नक्कीच घेऊ. त्यांना विचार इथल्या प्रवासी संघटनेचा उपाध्यक्ष आहे आणि आपले जे सोशल मीडिया आहे सावंतवाडी इन्स्टावर आहे, फेसबुकवर आहे, Sawantwadi station terminus टाकलं की तुम्हाला भेटून जाईल. आता मी फेसबुक लाईव्ह केलंय की तुमची प्रतिक्रिया, मतलब आता पाऊस पडतोय, इथं शेड नाहीये, सुशोभीकरण बाहेर चांगलं केलंय, स्वागतार्ह आहे, पण आतमध्ये शेड नाहीये, त्यासाठी इथून प्लॅटफॉर्म वरून फुट ओव्हर ब्रिज वरून चढताना 3 नंबर प्लॅटफॉर्मवर जाताना नीट लिफ्टची सोय नाहीये, वर शेड नाही, या संदर्भात तुम्हाला फक्त 2 मिनिटं बोलायचं.
हाय, नमस्कार. माझं नाव योगेश दळवी आहे. इथं जेवढं पण सुविधा केल्या आहेत बाहेर, ते आता रिनोव्हेशनचं काम जसं केलं आहे ते फार तर फार बघायला गेलं की एंट्री लेवलवरती त्यांनी चांगलं काम केलं आहे ते आपण बोलू शकतो. पण जे बेसिक सुविधा आहेत त्या सुविधा नाही आहेत. जसं शेड आहे, शेड आता जवळपास 30 वर्ष झाली आहे रेल्वेला.
ही शेड एवढीच लिमिटेड आहे. पावसाच्या वेळेला जसं म्हटलं की कोकण ह्या पावसामुळे 4 महिने पूर्ण झुंजलेला असतो आणि त्या 4 महिन्यामध्ये जे पण प्रवासी इथे येतात, मोस्टली करून आपलं जे गणेश उत्सव असतो तेव्हा, तर ही सगळी सुविधा थोडीशी प्रॉब्लेमॅटिक आहे, बेसिक फॅसिलिटीज नाही आहेत. तर रेल्वेने त्याच्यावरती काम करावं आणि होपफुली जसं बाहेर प्रदर्शन केलं आहे ते आतमध्ये दाखवलं तर जास्त चांगलं होईल आणि हीच आमची अपेक्षा आहे.
रेल्वे थांबेल. Thank you. हा? त्यांची
पैसे देतोय मी.
दादा, तुमची फक्त प्रतिक्रिया पाहिजे इथलं सुशोभीकरण आणि प्रवासी सुविधांसंदर्भात. फक्त 2 मिनिटं बोलायचं आहे.
अरे माहित नाही.
अरे इथलाच,
बोलू शकतो.
तिथूनच आलो मी, म्हटलं तुम्ही सांगाल. चालेल. काका, तुमची 2 मिनिटं प्रतिक्रिया मिळेल का? तुम्ही मगाशी फोटो काढत होता. येथील लोक प्रतिक्रिया पण देत नाहीत. चालेल, काय हरकत नाही. परंतु पावसामुळे येथील शेड नाहीये, प्रवासी शेड गरजेची आहे. पावसात या भल्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर शेड नसल्यामुळे बरेचसे पॅसेंजर भिजतात. आज त्याचा प्रत्यय आलायच. वरील FOB आहे जो प्लॅटफॉर्म 1 वरून 2 ला जोडतो आणि 1 वरून 3 लाही जोडतो. त्यालाही प्लॅटफॉर्म, त्याही FOB वर शेड नाहीये. ती शेड मिळावी यासाठी आमचे प्रयत्न आहेत. 1 नंबर प्लॅटफॉर्मवरून 3 नंबर प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी लिफ्ट पाहिजे, त्यासाठी पण आमचे प्रयत्न आहेत. आता आपण जाऊ शेवटच्या ह्याच्याकडे, ज्यामध्ये जे प्रवासी जनरल डब्यातून प्रवास करतात त्यांचं मत आपण जाणून घेऊ. तिथे जाऊया आणि आपण आपलं लाईव्ह बंद करू.
सुशोभीकरणाचं काम तर चांगलं झालंय, असंच काम आतमध्ये स्टेशनच्या आतमध्ये व्हावं हीच अपेक्षा. चांगली बाब आहे की इथलं गवत कापलंय. दादा, तुम्ही रेल्वे प्रवास आता करताय का? रेल्वे प्रवास करताय ना आज? तुमची फक्त लाईव्ह मला 2 मिनिटाची बाईट पाहिजे इथल्या सुशोभीकरणासंदर्भात आणि इथल्या प्रवासी सुविधा संदर्भात. काका, मी लाईव्ह करतोय. इथल्या प्रवासी सुविधांसंदर्भात एक छोटीशी बाईट मिळेल का? की सुशोभीकरण चाललंय ते कसं झालंय आणि नवीनच आहात? चालेल. लोक आपली प्रतिक्रिया का देत नाहीत कायच कळत नाही. दादा, मैं लाइव कर रहा हूँ, मराठी आती है? मैं इधर लाइव कर रहा हूँ. इधर का जो प्रवासी सुविधा है, मतलब ये जो आते हैं मुसाफिर उनके लिए जो है, उनके बारे में आपका थोड़ा सा ये करना था कि इधर स्टेशन कैसा है, क्या होना चाहिए, इस बारे में 2 मिनट आप बोल सकते हो?
नहीं, महाराष्ट्र नहीं है.
हिंदी बोलते हो ना आप? मराठी, हिंदी. आप 2 मिनट बोल सकते हो इधर के सुविधा के बारे में?
पहली बार आ रहे हैं.
पहली बार आ रहे हैं यहाँ, यही अच्छा है, आप तो नए इधर है. कैसा लगा आपको स्टेशन? और क्या इम्प्रूवमेंट करना चाहिए इधर? कुछ कोई बात नहीं. येथील लोक
ST stop असतो. अरे वडाकडे वडाकडे.
शेख साहेब, नक्कीच शेड तर पाहिजेच, परंतु इथले लोकांनी जर बोललं तर ते चांगलं होईल. आपण प्रयत्न आपल्यापासून करतोच आहोत, पण लोक जोपर्यंत बोलणार नाहीत तोपर्यंत आपला आवाज शासनापर्यंत कसा पोहोचेल?
आणि आणि कोणी समाजात भुरगेपणात
अजून कोणाला काय बोलायचं आहे की आपण ही लाईव्ह बंद करू?
धरून चालले. आता वृद्ध समाज भुरगेपणात गेलो तो 10 वर्ष वडाकडे स्टॉप आहे रे काही विचारतो.
पावसात देखील इथले प्रवासी किती आहेत ते आज कळालं. धन्यवाद.